तर विद्यार्थी मित्रांनो, प्रिलिम्स परीक्षा झालेली आहे आणि आता मेन्सची तयारी करायची आहे. मेन्ससाठी जो नवीन सिलेबस आलेला आहे तो डिकोड करायचा आहे आपल्याला या सिला या व्हिडिओमध्ये. तर पहा, पहिल्यांदा आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो जी एस वनचा जो सिलेबस आहे त्याला डिकोड करूया. ओके, तर जी एस वन किंवा सामान्य अध्ययन एक यामध्ये कुठले कुठले विषय आहेत? तर पहिला आहे भारतीय वारसा आणि संस्कृती, त्याला इंग्लिशमध्ये आर्ट अँड कल्चर जे म्हणतो आपण, तर भारतीय वारसा आणि संस्कृती. दुसरा यामध्येच भाग आहे तो म्हणजे इतिहास, आणि त्यानंतर आहे जागतिक भूगोल महाराष्ट्राच्या काही भारांशासह. तर आता इथे तुम्हाला एक्झॅक्टली कळणार नाही जे स्टेटमेंट सिलेबसमध्ये दिलं आहे, त्याला सिम्पल करून मी तुम्हाला दाखवतो. सामान्य अध्ययन एक आहे, त्यामध्ये तुम्हाला इतिहास, भूगोल आणि भारतीय समाज हे तीन मुख्य घटक आहेत. ओके, इतिहास, भूगोल आणि भारतीय समाज. आता या इतिहासामध्ये काय आहे, तर इतिहासामध्ये परत वारसा व संस्कृती हा एक घटक आहे. दुसरा घटक आहे तो म्हणजे आधुनिक भारताचा इतिहास. तिसरा घटक म्हणजे स्वातंत्र्योत्तर भारत आणि चौथा घटक म्हणजे जगाचा इतिहास. आता पहा, इथे तुम्हाला तीन घटक आहेत, तीन घटकामध्ये इतिहासाचे परत उपघटक आहेत. काही गोष्टी इथेच नोट डाऊन करून घ्या, म्हणजे ज्या चुका होणार नाही. सिलेबस डिस्कशनचा पॉईंट आहे हा, जो सिलेबस डिकोडिंग आपण करतोय. विषय असा आहे की तुम्हाला इथे एकदा कळलं की कुठले मुद्दे करायचे आहेत हे पण कळेल की कुठले नाही करायचे आहेत. ठीक आहे, कारण की इथे इतिहासामध्ये सहसा आपण विचार करतो की अँशियंट मेडिवल, ठीक आहे, तो प्राचीन भारत आहे, मध्ययुगीन भारत आहे, त्यावरती आपल्याला अभ्यास करावा लागेल. तर मेन्ससाठी तुम्हाला त्याचा अभ्यास करण्याची गरज नाही, तुम्हाला अभ्यास करावा लागेल तो म्हणजे तो प्राचीन आणि मध्ययुगीन भारत आहे त्यामधील वारसा व संस्कृती, आर्ट अँड कल्चर हा भाग. बाकी जो राजकीय इतिहास आहे किंवा आर्थिक विका इतिहास आहे किंवा सामाजिक इतिहास आहे त्याची तुम्हाला गरज नाही आहे. फक्त फोकस करायचा आहे आर्ट अँड कल्चरवरती. दुसरा भाग आहे तो म्हणजे आधुनिक भारताचा इतिहास. ठीक आहे, आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये जेव्हा मी तुम्हाला सिलेबस दाखवेल तिथं स्पष्ट शब्द दिलेला आहे तुम्हाला काय वाचायचं आहे, कुठल्या टाइम कालखंड वाचायचा आहे, तेही मी तुम्हाला पुढे दाखवतो. त्यानंतर स्वातंत्र्योत्तर भारतामध्ये काही विशिष्ट टॉपिक्स आहेत जे वाचायचे आहेत, तुम्हाला सर्व सिलेबस करायचा नाही आहे. आणि यू पी एस सीचा जो अनुभव आहे त्यावरनं हे लक्षात येतं की स्वातंत्र्योत्तर भारतावरती खूप जास्त प्रश्न येत नाहीत, पण त्यातल्या त्यातही काही जे मुद्दे आहेत ते तुम्हाला करावे लागतात. पण त्याही तेही असं आहे की तुम्ही एखादा दिवस जर अभ्यास केला तरी होऊन जातं. परत जगाचा इतिहास, जगाच्या इतिहासामध्ये चुकूनही खूप जास्त वाचत बसू नका. दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या जगाच्या इतिहासाचे मुद्दे झाले पाहिजे, त्यापेक्षा जास्त वेळ नाही. कारण की जगाचा इतिहास वाचायला खूप साऱ्या गोष्टी आहेत, बट त्यामधील काही गोष्टी तुमच्या सिलेबसमध्ये आहे आणि त्यातल्या काही टॉपिक्सवरती तुम्हाला प्रश्न येतात, त्यामुळे हे समजणे गरजेचं आहे. त्यानंतर भूगोल आहे आणि भारतीय समाज आहे. आता यामध्ये पहा प्रश्न कशा प्रकारे, मला वीस प्रश्न दिलेले आहेत, वीस प्रश्न येतील. वीस पैकी जवळपास एक सहा प्रश्न तुम्हाला इतिहासावरती येतील. सहापेक्षा एखादा प्रश्न कमी असू शकतो, एखादा प्रश्न जास्त असू शकतो, तर पाच ते सातच्या मध्ये तुम्हाला सहसा प्रश्न येतात, जेवढा युपीएससीचा अनुभव आहे. त्यानंतर बऱ्यापैकी एक सात ते आठ प्रश्न तुम्हाला भूगोलावरती येतात आणि तसेच सात एक प्रश्न तुम्हाला भारतीय समाजावरती येतात. ओके, त्यामुळे हे लक्षात ठेवा की तुम्हाला कशावरती जास्त फोकस करायचा आहे. जर तुम्ही आता अंधपणे म्हणजे काहीही विचार न करता, काहीही प्लॅनिंग न करता जर अभ्यास करायला लागाल तर मग हा सिलेबस कधीच संपणार नाही. मग तुमचा फक्त जगाचा इतिहास किंवा स्वातंत्र्योत्तर भारत हे वाचण्यातच तुमचे पुढचे जे तीन चार महिने ते निघून जातील. त्यामुळे पहिले हे समजून घ्यायचं की कशाला किती वेटेज द्यायचं आहे. ठीक आहे, आता यामध्ये कदाचित एखादा प्रश्न तुमचा सुटेल, पण बाकी प्रश्न कंप्लीट होतील. नाहीतर फक्त एकाच मुद्द्यावरती खूप जास्त वाचत राहाल तर पूर्ण पेपरच सुटून जाईल. ओके, सो इथे तीन मुद्दे, या तीन मुद्द्यापैकी इतिहासामध्ये बऱ्यापैकी तुम्हाला उपविषय आहेत. ओके, आता अजून पाहूया डिटेलमध्ये. तर हा आहे सिलेबस जो भारतीय हे दिला तुम्हाला संस्कृती आणि याचा वारशाचा. भारतीय संस्कृतीमध्ये प्राचीन ते आधुनिक काळापर्यंत असलेली कलेची रूपे, आर्ट फॉर्म्स, साहित्य आणि स्थापत्यकला दिलेला आहे. काय काय करायचं तर कलेची रूपे आहे, साहित्य आहे आणि स्थापत्यकला आहे, यांच्या ठळक पैलूंचा समावेश केला राहील. दुसरा आहे महाराष्ट्रातील संत चळवळीचा संदर्भात भक्ती चळवळ व त्यांचे तत्वज्ञान, म्हणजे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे जे संत संत झालेले आहेत आणि त्यांची जी भक्ती चळवळ आहे त्याबद्दलचे प्रश्न. ओके, हे दोन मुद्दे आहे. यातही तुम्हाला सांगतो की जे इतिहासाला सहसा जे प्रश्न येतात, तो युपीएससीचा जो अनुभव आहे त्यावरनं की ते येतात तुम्हाला सिंधू संस्कृती हा एक विषय आहे ज्यावरून तुम्हाला बऱ्यापैकी. दुसरा आहे की वैदिक हे जे आहे संस्कृती आहे त्यावरनं प्रश्न येतात. ठीक आहे, त्यानंतर बुद्धिझमवरती प्रश्न आलेले आहेत. ठीक आहे, बुद्धाचे जे स्तूपा आणि हे सगळं आहे त्यावरती प्रश्न येतात. तसंच तुम्हाला पुढे जाऊन मग जे वेगवेगळे जे ट्रॅव्हलर्स होते, जे वेगवेगळे जे आपल्या इथे आलेले लोक आहेत, फाहियान असो, ह्वेनसांग असो, यांच्याबद्दल प्रश्न येतात. ठीक आहे, तसंच जे हा आहे मध्ययुगीन कालखंड आहे, तिथे भक्ती आणि जी चळवळ आहे तिथे हे काही ठरलेले घटक आहेत जिथनं तुम्हाला प्रश्न येतात. त्यामुळे यातही जेव्हा आपण अभ्यास करतो आहे तर आपण ठराविक घटकांवरती जास्त फोकस करायचा आहे. प्रत्येक घटकाला सारखं मापू नका, तुम्हाला त्याला वेगवेगळ्या पद्धतीने अभ्यास करावा लागेल.
दुसरं आहे ते म्हणजे आधुनिक भारताचा इतिहास. आता आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये पहा मुद्दे कसे व्यवस्थित दिलेले आहे. आधुनिक भारताच्या इतिहासातील अठराव्या शतकाच्या मध्यापासून आजपर्यंतच्या महत्त्वपूर्ण घटक. अठराव्या शतकाच्या मध्यापासूनच का दिलं असेल तर लक्षात ठेवा, अठरा म्हणजे अठराव्या शतकाच्या मध्यापासून म्हणजे जवळपास सतराशे सत्तावन्न पासनं, सतराशे सत्तावन्न म्हणजे बॅटल ऑफ प्लासी जेव्हा होत आहे आणि त्यानंतर बॅटल ऑफ बक्सर होत आहे आणि तो जे कालखंड आहे तिथनं आजपर्यंत, आजपर्यंत म्हणजे तुम्ही असं कन्सिडर करू शकता भारताच्या स्वातंत्र्यापर्यंत, कारण की खाली परत तुम्हाला एक दुसरा मुद्दा आहेच. आजपर्यंतच्या इथे महत्त्वपूर्ण घटना, महत्त्वपूर्ण व्यक्ती आणि समस्या. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे स्वातंत्र्य लढा. स्वातंत्र्य लढ्यातील विविध टप्पे, देशाच्या निरनिराळ्या भागांमध्ये स्वातंत्र्य लढ्यातील योगदान देणारे महत्त्वाचे व्यक्ती आणि त्यांचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान. आता पहा, हा जो आहे आधुनिक भारताचा इतिहास हा एक सर्वात महत्त्वाचा घटक आहे इतिहासातील. जर तुम्हाला इतिहासामध्ये एक पाच सहा प्रश्न येत असतील तर त्यापैकी तीन प्रश्न तुम्हाला आधुनिक भारताच्या इतिहासावरतीच येतील. त्यामुळे हा जो घटक आहे हा फार गांभीर्याने करायचा आहे. परत यामध्ये सर्व करायचं आहे का तर नाही, यामध्ये तुम्हाला ठरलेल्या गोष्टी करायच्या आहे. जसं की ब्रिटिशांच्या काळामध्ये ब्रिटिशांनी कशा प्रकारे भारतीय अर्थव्यवस्था हानी पोहोचवली त्याबद्दल तुम्हाला प्रश्न येतात. तसंच जे हस्तोद्योग होते त्यांचं कशा प्रकारे नुकसान झालं त्यावरती प्रश्न येतात. त्यानंतर जे सामाजिक आणि धार्मिक चळवळी झाल्या त्याबद्दल प्रश्न आलेला आहे. ओके, त्यानंतर पाहतोय आपण की जे मवाळवादी होते आणि जहालवादी होते यांच्यामध्ये जे आहे त्याबद्दल प्रश्न आहे. अठराशे सत्तावन्नचा उठाव आहे त्यावरती प्रश्न आहे. त्यानंतर गांधीजीचे जे चळवळ आहे त्यावरती सर्वात जास्त प्रश्न आहे. त्यानंतर या चळवळींमध्ये ज्या स्त्रिया होत्या त्यांचा सहभाग कसा राहिलेला आहे त्यावरती तुम्हाला प्रश्न येतात. आणि एक सर्वात मोठा प्रश्न तो म्हणजे एकोणीसशे वीसचा जो कालखंड आहे, एकोणीसशे वीस ते तीसच्या मध्ये, यामध्ये जे वेगवेगळे गट भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये सामील झाले त्यांच्यावरती प्रश्न येतात. ओके, हा झाला तुमचा जवळपास महत्त्वाचे सर्व मुद्दे इथे. म्हणजे आता ज्यावेळी तुम्ही कुठलंही पुस्तक किंवा कुठलेही नोट्स वाचाल तर हे मुद्दे आधी वाचाल. ठीक आहे, तो सिलेबस तुम्ही प्रिलिम्सला वाचता. प्रिलिम्सला काय ना, प्रिलिम्सला खूप जास्त ज्ञानाची गरज असते, खूप जास्त पॉईंट्स तुम्हाला माहिती पाहिजे, फॅक्ट्स माहिती पाहिजे. मेन्सला काय असतं की मेन्समध्ये नंबर ऑफ टॉपिक्स तुम्हाला जास्त माहिती पाहिजे. ठीक आहे, prelims is about the depth, mains is about the breadth. तुम्ही किती जास्त टॉपिक्स कव्हर करू शकता, कारण की तुम्हाला प्रश्नाचे उत्तर किती आहे एक दीडशे ते अडीचशे शब्दामध्ये लिहावे लागतात. तर तुम्हाला टॉपिकमधलं थोडेफार पॉईंट्स माहिती असेल तरी पण तुम्ही उत्तर लिहू शकता, पण जर तुम्हाला टॉपिकच माहिती नसेल तर तुम्ही तो लिहूच शकणार नाही. म्हणून सांगतोय की जास्तीत जास्त महत्त्वाचे टॉपिक्स आधी करून घ्या. ठीक आहे, आणि जे टॉपिक बाकी राहतील त्यांना नंतर करता येईल, कारण की आता वेळ फार कमी आहे आणि या कमी वेळामध्ये असं आहे की तुम्हाला करायला खूप साऱ्या गोष्टी असतात, मग यामध्ये तुम्हाला ठरवावं लागतं, यामध्ये प्रायोरिटीज ठरवावे लागतात. तर हे झालं आधुनिक भारताचा इतिहास. त्यानंतर स्वातंत्र्योत्तर भारतामध्ये पहा, स्वातंत्र्योत्तर एकत्रीकरण.
आणि देशांतर्गत पुनर्रचना, म्हणजे कशा प्रकारे नवीन नवीन राज्य बनले. ठीक आहे, हे फार तुमचं पोटी श्रीमल्लूपासनं तर आजपर्यंत जे नवीन तेलंगणापर्यंत कशा प्रकारचे राज्य बनले, त्यानंतर भाषावर कशा प्रकारे देशाच्या मध्ये हे झाली, नवीन नवीन हे बनलेत, राज्य बनलेत, या सगळ्याबद्दल तुम्हाला तयारी करायची आहे. ओके, पण स्वातंत्र्योत्तर भारतावरनं खूप जास्त प्रश्न येत नाहीत, म्हणून यालाही एक अर्धा दिवस एका दिवसामध्ये आटपायचा आहे. कारण की तुम्ही या सगळ्या टॉपिक्सला जर खूप जास्त वेळ द्याल, ते महत्त्वाचे टॉपिक्स आहेत, जसं ऑप्शनल असो किंवा बाकी टॉपिक्स आहेत, तिथे वेळ देऊ शकणार नाही. यानंतर तो म्हणजे जगाचा इतिहास. आता परत जगाच्या इतिहासामध्ये ठरलेले मुद्दे दिलेले आहे, हे क्लिअर दिलेलं आहे, त्यामुळे कन्फ्यूज न होता हे मुद्दे आधी करायचे. त्यानंतर म्हणजे या जगाच्या इतिहासामध्ये मी तुम्हाला स्पष्टपणे सांगेल, खूप जास्त वेळ नका देऊ, कमीत कमी वेळामध्ये तुम्ही हे टॉपिक्स कव्हर करू शकता. कदाचित तुम्ही याआधी वाचलेलं नसेल तरी पण यामध्ये खूप काही कठीण नाही आहे. काही लेक्चर्समध्ये मी स्वतःच तुम्हाला काही टॉपिक शिकून देईल, पण यामध्ये खूप जास्त तुम्हाला व तुम्ही वेळ द्यावा असं नाही आहे आणि सध्या देऊ नका. त्याचा जो वेळ आहे तो आहे महत्त्वाच्या टॉपिक्सबद्दल, जसं आधुनिक भारत असेल, भूगोल असेल, त्यानंतर इकॉनॉमी आहे, ठीक आहे, अर्थशास्त्र आहे, शेती आहे, असे विषय आधी करा, पॉलिटी आहे, असे विषय आधी करा, कारण की या विषयांमध्ये तुम्हाला जास्त प्रश्न येणार आहेत. ओके, सो आता पाहूया जगाच्या इतिहासाबद्दल. जगाच्या इतिहासामध्ये अठराव्या शतकापासून औद्योगिक क्रांती म्हणजे पहिला आहे इंडस्ट्रियल रिव्होल्युशन, दुसरा आहे जागतिक युद्धे, म्हणजे जागतिक जगा जागतिक युद्ध एक आणि दोन, वर्ल्ड वॉर वन आणि वर्ल्ड वॉर टू यांची कारणे काय आहे आणि याचे परिणाम काय आहे, देशांच्या भूसीमांची पुनर्रचना, त्यानंतर आहे वसाहतवाद, निर्वसाहतवाद, राजकीय तत्वज्ञान जसे की साम्यवाद, भांडवलशाही आणि समाजवाद इत्यादी यांची रूपे, समाजावरील त्यांचा प्रभाव यांचा समावेश राहील. सिलेबस फक्त एवढाच आहे. यामध्ये तुम्हाला मी सांगतोय की काही मुद्दे जे दिलेले नाहीये, जे तुम्हाला वाचायचे आहे, ते म्हणजे त्या क्रांती होत्या. ओके, त्या क्रांती होत्या, रिव्होल्युशन्स होत्या, जसं अमेरिकन क्रांती आहे, फ्रेंच क्रांती आहे, रशियन क्रांती आहे आणि चायनीज हे जे चीनी क्रांती आहे, या चार महत्त्वाच्या क्रांती ज्या तुम्हाला वाचायच्या आहेत. ठीक आहे, कारण की फ्रेंच क्रांती आणि अमेरिकन क्रांती यावरनं बऱ्यापैकी युपीएससी प्रश्न आलेले आहेत. तसंच इंडस्ट्रियल रिव्होल्युशन किंवा औद्योगिक क्रांती हा एक फार महत्त्वाचा भाग आहे. तसंच जे जगात जागतिक युद्ध आहे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि जागतिक युद्धासोबत म्हणजे एकोणीसशे वीस पासनं एकोणीसशे चाळीस पर्यंतचा जो एकोणचाळीस पर्यंतचा जो कालखंड आहे, तर हा वीस वर्षाच्या कालखंडामध्ये कशा प्रकारे हिटलरचा उदय झाला, कशा प्रकारे मुसोलिनी येतो वगैरे, हे ज्या गोष्टी आहेत ह्या महत्त्वाच्या आहेत तुम्हाला मेन्ससाठी. म्हणजे मोजून जर विचार केला तर इथे एक दहा ते बारा टॉपिक्स आहेत जे तुम्हाला करायचे आहेत. त्यासाठी कुठेही खूप मोठं बल्की पुस्तक घेऊन वाचू नका, वेळ नाही आहे. एकदम स्पष्ट शब्दामध्ये सांगतोय कुठे प्रायोरिटी द्यायची आहे. हा टॉपिक नाही आहे की जिथे तुम्ही त्याला खूप जास्त प्रायोरिटी द्यायला पाहिजे. हा एक दोन दिवसामध्ये संपणारा टॉपिक आहे. ओके, आता यानंतर तो नेक्स्ट मुद्दा पाहायचा आहे तो म्हणजे भारतीय समाज. तर भारतीय समाजामध्ये काय की भारतीय समाजाची ठळक वैशिष्ट्ये, भारताची विविधता, महिला व महिला संघटनांची भूमिका, लोकसंख्या व त्या संबंधित मुद्दे, दारिद्र्य, विकासात्मक प्रश्न, नागरीकरण यांच्याशी निगडीत समस्या व त्यावरील उपाययोजना, जागतिकीकरणाचे भारतीय समाजावरील परिणाम आणि सामाजिक सबलीकरण, जातीयवाद, प्रांतवाद आणि धर्मनिरपेक्ष. हा मुद्दा, हे जे पॉइंट्स आहेत हे बऱ्यापैकी हा म्हणजे जी एस वन मधला सोपा भाग आहे. ओके, हा वाचायला फार जास्त वेळ लागत नाही, हा लवकरात लवकर तुम्ही वाचू शकता. जर कुठे क्लास इलेव्हन क्लास ट्वेल्थच्या एन सी आर टीज असतील, त्याचं कुठे ट्रान्सलेशन असेल मराठीमध्ये, तुम्ही ते वाचून हे पूर्ण कंप्लीट करू शकता. ठीक आहे, किंवा तेही नाही केलं तरी तुम्ही लॉजिकनेही याचे प्रश्न सोडवू शकता. जर हे जे पॉईंट्स आहेत जसं भारतीय समाजाची ठळक वैशिष्ट्ये, भारताची विविधता, त्यानंतर जागतिकीकरण, सबलीकरण, जातीयवाद, प्रांतवाद, धर्मनिरपेक्षता, हे शब्दांचे अर्थ समजून घेतलं तरी तुम्ही याचे उत्तरं लिहू शकता. किंवा करंट अफेअर्समध्ये जे आर्टिकल्स येतात, एडिटोरियल्स येतात, ते वाचूनही या प्रश्नाची उत्तरं लिहू शकता. इथे अडचण हे मुद्दे समजणे नाहीये, फार सोपा टॉपिक आहे समजायला. अडचण आहे जे ॲक्च्युअल प्रश्न येतात ते थोडे कॉम्प्लिकेटेड येतात. ठीक आहे, तर त्या प्रश्नाचा अर्थ समजून त्याला लिहिणे हे या सब्जेक्टमध्ये थोडं चॅलेंज राहील. बाकी सिलेबस सोपा आहे आणि याला नक्कीच फार व्यवस्थितपणे आणि आधी करा, कारण की या सिलेबसमध्ये असं आहे की मेहनत कमी आहे आणि जे क्वेश्चन्स येतील नंबर ऑफ ते जास्त आहे. सोबतच भारतीय समाज हा जर विषय झाला तर याच्यासोबत काही जे एसेचे टॉपिक्स असतात, लाईक की जसं की महिलांवरती जे येते, महिला सशक्तीकरणावरती जे एसेज येतात किंवा गरिबीवरती एसेज येतात, तर त्या एसेजसाठी तुम्ही या विषयाचा फायदा तुम्हाला होईल. यानंतर पाहूया आपण नेक्स्ट टॉपिक म्हणजे भूगोल. तर इथे पहा, भूगोलामध्येही अगेन यामध्येही हीच एक चूक होऊ शकते की आपण जे आपण प्रिलिम्ससाठी वाचतो आहे तेच आपण मेन्ससाठी वाचतो, तर असं करायचं नाहीये. मेन्सचा सिलेबस तुम्हाला दिलेला आहे, तो वेल डिफाईन्ड सिलेबस आहे. ओके, तर त्यामुळे या सिलेबसवरती करा, यामध्ये जे मुद्दे आहेत ते वाचा. ओके, असं करू नका की जे प्रिलिम्ससाठी तुम्ही वाचत होते तेच वाचाल, तर मग कदाचित काही प्रश्न सोडू शकाल, पूर्ण प्रश्न सोडू शकणार नाही. आता बघा, यातला पहिला आहे जगाच्या प्राकृतिक भाग भूगोल व त्याची वैशिष्ट्ये. यासाठी तुमचं जे N C R T book आहे क्लास इलेव्हनचं वर्ल्ड फिजिकल Geography, तर त्या एन सी आर टीमधनं बऱ्यापैकी तुमचा भाग होऊन जातो. दुसरं आहे जागतिक प्रमुख नैसर्गिक साधन संपत्तीचे वितरण दक्षिण आशिया व भारतीय उपखंडासह, म्हणजे रिसोर्सेस कशा प्रकारे डिस्ट्रीब्युटेड आहेत, जसं की हे याचे आहे लोखंड आणि याचे बाकीही रिसोर्सेस, तसंच फ्रेश वॉटर असो किंवा त्यानंतर बाकी जे जंगलचे रिसोर्सेस आहेत ते सर्व इथे येतील. त्यानंतर जगातील विविध भागातील प्राथमिक, द्वितीय आणि तृतीय औद्योगिक सेवांच्या स्थानाला जबाबदार असणारे घटक भारतासह. हा मुद्दा महत्वाचा आहे, यावरती तुम्हाला प्रश्न येऊ शकतात, कमीत कमी एक किंवा एकपेक्षा जास्त. ठीक आहे, आता यामध्ये आहे काय, तर यामध्ये फक्त तुम्हाला पॉइंट्स आहेत, ते म्हणजे की एखादा उद्योग असेल तर हा एखाद्या भागामध्येच का होतो, दुसऱ्या भागामध्ये का होत नाही. जसा विचार केला की आपण पाहतो I T industries, I T industries पुण्यामध्येच का दिसतात, ठीक आहे, बाकी भागामध्ये आपल्याला का दिसत नाही आहे, कुठलं तरी एखादा दुर्गम भाग असेल ते का दिसत नाही आहे, किंवा एखादं iron and steel industry असेल, लोखंड स्टीलच्या जे इंडस्ट्रीज आहेत त्या आपल्याला एखाद्या भागामध्येच का दिसतात, झारखंड वगैरे या भागामध्ये, बाकी भागांमध्ये तेवढं का दिसत नाही. तर हे जे आहेत हे कशा प्रकारे हे स्थान ठरतं आणि आज हे जे उद्योग आहे यांच्या काय समस्या आहे, पुढं तुम्हाला या पॉईंट वाचायचा आहे. हा जो पॉईंट आहे हा बऱ्यापैकी मला वाटत नाही कुठल्या प्रिलिम्सच्या तुमच्या बुकमध्ये मेन्सच्या पर्स्पेक्टिव्ह दिलेला असेल. त्यासाठी तुम्हाला नोट्स मिळाल्या कुठे मार्केटमध्ये तर त्या पहा, किंवा मी पण देईलच लवकरच. शेवटचा मुद्दा आहे ज्यामध्ये खूप सारे टॉपिक आहे, भूकंप, सुनामी, ज्वालामुखी, नंतर चक्रीय वादळे इत्यादी अशा महत्त्वाच्या भू आकृतिक घटना, भौगोलिक वैशिष्ट्ये आणि त्यांचे स्थान, महत्त्वाची भौगोलिक वैशिष्ट्ये, जलाशय, हिमनग यासह तसेच वनस्पती आणि प्राणी यांचे बदल व अशा बदलांचा परिणाम. यामध्ये सहसा तुम्हाला जे सुनामी आहे किंवा सुनामी कशा प्रकारे तयार होतात, सायक्लोन्स कसे तयार होतात किंवा हे जे चक्रीवादळ आहेत हे कशा प्रकारे तयार होतात, तसंच बाकीही जे मुद्दे आहेत तर याबद्दल प्रश्न येतात. हा जो तुमचा शेवटचा मुद्दा आहे हा जी एस थ्रीचा जो तुमचा पॉईंट आहे म्हणजे आपत्ती व्यवस्थापन, आणि दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे पर्यावरण, याच्याशी डायरेक्टली संबंधित आहे. खूप सारे प्रश्न असे आहेत जे तुम्हाला भूगोलातही विचारले जातात आणि त्याच प्रकारचे प्रश्न तुम्हाला जी एस थ्रीमध्येही विचारले जातात. तर त्यामुळे हे दोन पॉईंट्स जे आहेत ते एकामेकाशी कनेक्टेड आहेत, यांना सोबत याचा अभ्यास करा म्हणजे तुमचा वेळ वाचेल, परत परत तुम्हाला तोच अभ्यास करण्याची गरज पडणार नाही. ओके, भूगोलामध्ये मला तरी अजून कुठलं रेफरन्स बुक मिळालेलं नाही आहे चांगलं, पण आम्ही नोट्स तयार करतो आहे. ओके, आणि परत प्रत्येक वेळी नोट्स ज्या तुम्ही वाचाल त्या शॉर्ट ठेवाल, कारण की प्रत्येक जर यासाठी तुम्ही नवीन नवीन बुक्स वाचत राहिले किंवा नवीन नवीन फक्त रिसोर्स फक्त कलेक्ट म्हणजे जमा करत राहिले, पी डी एफ जमा करत राहिले, तर त्याला तुम्ही रिवाईज करू शकणार नाही. आणि जर रिवाईज नाही करू शकणार तर मग तुम्हाला ते रिसोर्सेस किंवा ती नोट्स किंवा ते पी डी एफ तुमच्याकडे असून काहीच अर्थ नाही.
नोट्स त्याच वाचा ज्या तुम्ही रिवाईज करू शकाल, हे लक्षात ठेवाल, कारण की तुमच्या पेपरमध्ये खूप जास्त गॅप नाही आहे. दोन दिवसामध्ये तुमचे चार पेपर होत आहे आणि तुम्ही रिव्हिजन शिवाय जर एक्झाम हॉलमध्ये गेले तर खूप सारे मुद्दे तुम्ही अर्धवट लिहून याल. म्हणून नोट्स त्याच वाचाल ज्या रिवाईज करू शकता, हे लक्षात ठेवा. ओके, हे झालं या सिलेबसचं डिकोडिंग जी एस वनसाठी. अशाच प्रकारे आपण G S two, G S three आणि जी एस फोर परत करणार आहोत. यासोबत डिकोडिंग नंतर आपण जे मेन्सचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहे यू पी एस सीचे, त्यातले काही प्रश्न घेऊन आपण त्याच्यावरती चर्चा करूया, की तुम्हाला ते कळलं पाहिजे की कशा प्रकारचे प्रश्न येतात, ते कशा प्रकारे कुठल्या संदर्भामध्ये येतात, कशा प्रकारे लिहायचं, इंट्रोडक्शन कसं करायचं, तेही आपण एकदा हे डिकोडिंग झालं की त्यानंतर करूया. तसंच जी एस वनचा सेमिनार आहे, ज्यामध्ये सेमिनारमध्ये आपण काही टॉपिक्सला अजून डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. तर हा सेमिनार आहे तुम्हाला सतरा नोव्हेंबरला सायंकाळी पाच वाजता. सेमिनार जे आहे ते पुण्याला सदाशिव पेठला जोंधळी चौकामध्ये. ओके, तर इथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, खाली तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर पण मिळेल, या कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही रजिस्टर करून तुम्ही जॉईन करू शकता. ओके, हे झालं सेमिनारबद्दल. याशिवाय काही गोष्टी, काही मुद्दे अजून सांगतोय. एक म्हणजे नोट्स बनवायला सुरुवात करा आणि सोबत जेही वाचताय त्यावरती अँसर रायटिंग करायला सुरुवात करा. ॲटलिस्ट एखादा अँसर तरी सुरुवात करा. आणि ह्या दोन्ही गोष्टी करताना, नोट्स बनवताना पण आणि अँसर्स लिहिताना पण कोऱ्या पानांवरती लिहाल, कारण की ज्या प्रकारे तुम्हाला उत्तरपत्रिका दिली आहे तिथे रेषा नाही आहे, तर कोऱ्या पानावरती ही प्रॅक्टिस आतापासून करायला सुरुवात करा. त्याशिवाय तुम्ही ते एक्सलन्स नाही मिळू शकणार. ओके, तो आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये आता परत तुम्हाला जी एस टूचा जो सिलेबस तो डिकोड करून देईल. Thank you and all the best.